नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मावळ्यांनी काय केले? संभाजी महाराजांना मावळे सुखरूप सोडवू शकले नाही. याला देखील काही कारणे आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ज्यावेळी संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुघलांनी कैद केले त्याचवेळी औरंगजेबाची लाखोंची फौज स्वराज्यावर चालून आलेली होती. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडला वेढा दिला होता. एकीकडे स्वराज्याचे छत्रपती असणारे शंभूराजे मोगलांच्या जाळ्यात अडकले होते, तर दुसरीकडे शिवरायांनी संपूर्ण आयुष्य खर्च करून जे स्वराज्य निर्माण केले ते संपूर्ण स्वराज्यच मोगलांच्या विळख्यात होते. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याची राजधानीच मोगलांनी घेरल्याने सर्व मावळे आणि सरदार स्वराज्यावर आलेले हे आक्रमण परतवून लावण्यासाठी सज्ज झाले. त्यामुळे इकडे संभाजी महाराज कैद झाल्याची वार्ता रायगडावर खूप उशिरा पोहोचली. संभाजी महाराजांना मावळे सोडू शकले नाहीत. याचे दुसरे महत्त्वाचे कारण होते शंभूराजे कैद झाल्याची वार्ता ज्यावेळी औरंगजेबाला मिळाली त्यावेळी त्याने हजारोंची फौज पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी केली. ज्या मार्गाने मोगल शंभूराजांना घेऊन जात होते त्या मार्गापर्यंत मावळे सहजासहजी पोहोचू शकत नाहीत याची औरंगजेबाने पूर्ण खबरदारी घेतली होती. त्यामुळेच संभाजी महाराजांना सोडवणे मावळ्यांना शक्य झाले नाही. एकीकडे शंभूराजे तर दुसरीकडे स्वराज्य. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याच्या इतिहासातील ही सर्वात भयंकर संकटे एकाच वेळी उभे राहिलेली होती. त्यातून मार्ग कसा काढायचा याचा मावळ्यांनी विचार करेपर्यंत शंभूराजांना मुघलांनी औरंगजेबाच्या छावणीपर्यंत पोहोचवले होते. या छावणीत औरंगजेबाचा तब्बल पाच लाखाचा सेनासागर उभा होता. असे असताना देखील तुमच्याही मनात प्रश्न उपस्थित होत असेल की मावळे तर प्रचंड शूर आणि पराक्रमी होते, तर सगळ्यांनी एकाच वेळी हल्ला का केला नाही? तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे, संगमेश्वरात संभाजी महाराजांना कैद केल्यावर मोगलांनी त्यांना बहादूरगडाकडे आणले आहे. बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आजूबाजूला दऱ्याखोऱ्यांच्या आणि डोंगर कपाऱ्यांचा प्रदेश खूप कमी. समतोल भागावर औरंगजेबाचे लाखोंचे सैन्य उभे आहे. त्यावेळी मराठ्यांची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ताकद म्हणजे गनिमी कावा.
डोंगर कपारीमध्ये दबा धरून शत्रूवर अचानक हल्ला करणे म्हणजे मराठ्यांचा गनिमी कावा होय. पण समतोल भागात पाच लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढणे हे शक्य नव्हते. तसा प्रयत्नही केला असता तर कदाचित स्वराज्य संपले असते. महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न झाले नाही असे नाही. संताजी धनाजी या जोडीने पराक्रम केले. माहिती पाहिले ज्यांना कळाली त्या जोत्याजी केसरकर आणि अप्पाशास्त्री दीक्षित यांनी देखील प्रयत्न केले. पहिला प्रयत्न हा अप्पाशास्त्री दीक्षित म्हणजेच कृष्णभट जोशी यांनी, दुसरा पराक्रम हा जोत्याजी केसरकर यांनी केला. महाराजांना सोडवण्याचा तिसरा प्रयत्न हा पाथरपुंज या अंबाघाट परिसरातील धनगर वाड्यातील काही आठ ते दहा धनगर पोरांनी केला. अजाणतेपणी मुकर्रब खानाला अंबाघाट परिसरातून वाट दाखवण्याचे काम त्यांच्या हातून घडले होते. त्यामुळे त्यांनी चूक लक्षात येताच एक वेळा प्रयत्न देखील केला. महाराजांना वाचवण्याचे खूप प्रयत्न झालेत. त्यात रायप्पा महार, खंडो बल्लाळ, चिटणीस यांनी देखील प्रयत्न केले. तर मित्रांनो, तुम्हाला हा इतिहास माहिती होता का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.